कशी लागते
अजून एक पार्टी.
थर्टी फर्स्टची?
गेल्या वर्षी मोठी आजी होती.
हा ना, मोठ्या आजीची आठवण आली बाई.
खाल्लेलं तिने.
हम्म.
यायची कधी माझ्या?
हा ना.
मटण देते मला.
हा ना.
फिश देते खायला.
हा ना.
आणि बिर्याणी देते खायला.
हा ना.
आणि पाला देते खायला.
पल्लवीची थर्टी फर्स्टची पार्टी चालली बघा शेतामध्ये, एकदम अं, अशा हिरवा वातावरणामध्ये. दुपारच्या तीन वाजलेत. छान अशी बिर्याणी केली, चिकन बिर्याणी. आणि असं चाललंय त्यांचा बेत खायचा.
किती वाजले?
तीन.
शंभर आला फर्स्ट.
<laughs>
या.
तिला काय रे उन्हात बसवली? हं?
आम्ही थोडी सावली.
तुम्ही तिथं बसाय पाहिजे होतं. तिथं बघ किती छान बसायचं का? देऊ का तुम्हाला सावलीत बसाय?
राहू दे, आता खातोय.
देऊ का?
राहू द्या.
तिकट झाली. सुंदर. शेतात चालली ना?
हम्म.
दोन हजार पंचवीसची पार्टी. पोरांना थोडं थोडं कट करून देते ना. रानात पार्टी करतात. काय करणार आहे आज?
चिकन.
चिकनची काय बिर्याणी?
बिर्याणी.
कांदा जाळून ठेवलाय, दाखव.
नको.
बघा कसा कांदा का जाळून ठेवला इकडं. मला म्हणले अं, काय करू नको तू, काय करू नको. मी आधीच म्हणलं होतं मी थोडंफार करून देते तुम्हाला, काय येणार नाही. एका चूल पेटवली, असं गेटच्या बाहेरूनचा कारभार एका दातूळ बितूळ आणून हे तांदूळ बिंदूळ असं ओकेमध्ये चालले. चला धर.
हा का बिर्याणी मसाला?
धर नाही.
एकदम भारीतला आहे, लकीचा.
टाकते ना.
मिरची टाका मिरची टाका.
लसूण दे. हम्म.
अभी ठोस ठोस खुश वासला.
दे ना.
काही कागद नाही करणार. थांब, कागद नाही काढला त्याने माऊलीने.
काय करते? लसूण सोललाय बाईने.
आता शाळेतून आली, जस्ट शाळेतून आल्या.
बघ. काय शिकवलं?
ये बी छडी.
अजून मला काय म्हणली बाई आणि नाही ना पार्टी केली म्हणलं नाही.
तुझ्यासाठी थांबलेलो आम्ही.
हाय का नाही?
हा.
कचराच गोळा करून आणला ह्यांनी.
हा, ते आत
करून देते तुम्हाला का शिजाय घालते.
तिथला आली
सारखं हलवायचं नाही हं?
मम्मा, ती टमाटर चिरणार ती.
हम्म. पातेला खाली उतरवले बघा. पातेल्याचा काय आकार घालवला पोरांना. तर दररोज स्वयंपाक करायला लावला पोरांचं काय करतात?
तेल नाही त्यात.
टाकते ना थोडंसं. आता गरम झालं ना लय, म्हणून मग ते हे केलं.
अयो.
मग असं करावं लागतं तुम्हाला. पार्टी म्हणजे शंभर रुपयात पार्टी करतात ईडी.
माऊली फ्रीजवर आलंय पल्ले वरल्या बाजूने, थोडस घेऊन ये, स्वच्छ धुवून आणायचं.
वर
तू नको जाऊ बाई,
येऊ का?
नको नको. काय केलंय
बघ किती भारी केलाय. मिरची टाक की.
टाकते ना, कांदा तळू दे ना. फ्रीज वर आहे वर.
तेवढं झालं का तुकडं? होय ऐ तेवढं तुकडं झालं
कसलं? हा तिकडे मिरची लावायचं काम पण चालू आहे बघा.
लावून.
आणि इकडे यांची पोरांची थर्टी फर्स्टची पार्टी, म्हणजे तिकडे बायांकडे पण लक्ष द्यावं लागतंय, ह्यांच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. आव
इथं हे इथं हे तिथं ती पूर्ण सत
धुलंय का
हा, सत्तर रुपये झालं, पंचावन्न रुपयाचे तांदूळ होते.
बिर्याणी? का कोणत्या दुकानात आणली?
तिथूनच केकाच्या केकीच्या शेजारी नाही का कुठला तरी?
केकीच्या शेजारी मम्मी किराणाचं दुकान.
हा शिंगटे.
हा शिंगटे शिंग काय
काप ना ग. मम्मीने असले टाकलं त्याच्यात.
अद्रक
चाट आवडत नाही का तुला?
उरलं याक माकाड.
हा ना,
मागं नको म्हणू.
अन्वीनी पण किकलेच नेलतं बनवून.
आणि आणवीने आणलेलं का?
काय?
होय आराध्या.
काय बनवून नेलतं सांग?
चिमणी छोटं काय कुठे करा.
इथं का तिथं बिर्याणी
जाऊ उठा, चटके बसायची वेळ झाली, व्हिडिओ बंद करायची. माऊली आण रे लाल बरणी. तुला माहिती का ओवन आहे का त्याच्या बाजूला आहे, लाल मीठ आहे, लाल मीठ.
नाही, त्याला नाही माहिती. दोनदा धुवा लागन.
एक पीस
एक पीस एकच आणलाय
दोन एक एक तोडलेला आहे. हो
का?
सुटला त्या बाबाकडनं. तीन असते ना तीन.
हम्म चल.
दीड कोंबडी कापली.
हम्म
हा
पातेला खाली काढलं ते जळण.
खाली काढल्यावर जवळ करू का पण?
थांब, राहू दे.
कागद
हं.
कागद भैया, कागद, ओय कागद भैया,
त्या माणसाला देऊ का नको ग? कुठल्या आम्हाला पुरायची नाही.
किती खाणार आहे तुम्ही?
माऊलीला अजून एक कांदा आणायला होतो खायला.
हम्म.
मसाला
कागद
हा, चालू आहे होय.
त्याला मॅग्नेट कर ना. हा
बोलया. ओय, मटण कधी टाकायचं? मला पाणी प्यायचं, पाणी प्यायचं.
ते
ओके. लेअरचीच बिर्याणी होणार मी सांगतो.
हे बघ.
चिकन या खायला शिजायच्या आधीच करतो खावा.
पोट दुखन की पोरांचं,
अजून लई बाकी आहे.
काय म्हणली?
पोरांचं पोट दुखन ना.
लाकडं पुढं सारतो का ते?
खाली बस ना.
लाकड धरो, लाकड धरो.
नको, खाली उतर.
लागायचा नाही ना तो जाल, लागायचा नाही ना जाल.
काय झालं? लागतं. बंद करू का?
हा,
टाइम स्टॉप करू का डायरेक्ट?
स्टॉप कर.
ती मोठा आहे ती खायची.
ठीक का?
हा हा, मला तीच खायची ती.
आज खायचं का?
ती बघ, ती आहे ना मोठं, ती खायची मला.
हा,
मोठं दे मला
आता नाही, शिजून दे.
मम्मी, मला मोठं खायचंय ती मोठ.
तो पीस का?
हा
बर.
मम्मी, लाकडे हातात, हातात लाकड टाकू का?
हम्म. थोडीच नको.
हम्म.
सर,
आता हलवायचं नाही.
तांदूळ कमी पडन काय रे?
नाही पडत का?
नाही,
पडतंय.
कमी पडेल.
तुम्ही किती आणले?
अर्धा किलो, अर्धा
एक किलो.
एक किलो नसं नाही.
अर्धा किलो.
हां,
पप्पांनी सांगितलेलं अर्धा किलो घ्यायला. आता फक्त वरती पांगू तांदूळ म्हणजे लिरची होईल.
तसं नसतं बाळा. बघू दे.
आई कागद राहिलं ना रे.
लय कमी पडतंय ना तांदूळ.
आणू का थोडं?
आणि मग नको, ती चिकट असतो.
नाही नाही, इंडिया गेट आहे आपल्या घरचं पण, ह्याचंच आहे बिर्याणीचंच आहे.
बिर्याणीचं. मग सांगितलं का नाही आधी?
आणते थोडं, आणते
हा ना,
थोडं.
बंद करू का?
हं. हा कर, मी आणते थोडं तांदूळ, कारण कमीच पडेल तुम्हाला.
हॅलो का? ए आता नका काढ बाबा.
बघा कसं आहे, कसं आहे, कसं आहे.
आता ती बिर्याणी सांडून घे. डिलीट कर व्हिडिओ.
काय म्हणला?
अक्का सांडून अशी लात मारून. काय करू?
मग काय आपल्या तोंडावर घालायची का आपल्या?
हॅलो मामा, तू या तुझ्या हाताने
तू तू का जाऊ नको ग. बघू
नीट हलव जरा आणि दम देतो मम्मा त्याला. आणि
पान टाकायला ना.
पातेलं खालतंय.
लढू नको बाळा.
चला आता झाल्यावर दाखवू. खाली लागलं का?
नाही माहित, उघडलंच नाही अजून.
नाही का?
नाही
मॅगीच बनली ती तर.
हां नाही,
मॅगी मॅगी बनली.
तोंडाला पाणी सुटते.
हां नाही लागायचं पाणी, बरं झालं टाकलं नाही.
ए मला चिकन खायचंय ती मोठं वाला.
हे तिला दे बरं का लेग पीस,
हा
छान झाले.
मी आताच जाऊन आलो माऊलीच्या घरी.
हां कशाला जर हलव ती चाकू नको घालू.
का दे
दोघं जाऊ गेलता
एकटं गेलता
नाही मी आता केलं.
कोण?
ते वार
एकटाच गेलता.
हं.
मग
व्हिडिओ ठेवा.
छान अशी निसर्गरम्य वातावरणामध्ये दुपारच्या किती वाजल्यात माहिती आहे का? दोन वाजल्यात. आणि ही पहा ह्या दोघं बेस्ट फ्रेंडची ना अशी चिकन पार्टी आणि फायनली चिकन बिर्याणी झालेली आहे या सगळ्यांनी खायला. पल्लवी पण मध्ये मध्ये करते पहा असं शेतामध्ये छान असं तिकडं शेतात काम चाललंय. ह्या दोघांची इकडं पार्टी. चला या सगळ्यांनी खायला. पुन्हा एक पाच दहा मिनटं ठेवा, एकदम छान होईल. इकडं बघितलं का? इकडं बघितलं का? बघा बघा.
आज मग कसा आहे विषय? खाली बस. म्हणून करू वाटलं ही
पाटीत खातो.
पार्टी एकतीस डिसेंबरची.
हा गेल्या वर्षी काय केलं तर गेल्या वर्षीचा सुद्धा व्हिडिओ आहे माझ्याकडं.
अजून खातो.
अयो येडा. चला करा एन्जॉय. मी तर काय खात नाही. पा ह्या दोघांनी छान असं एकतीस डिसेंबरचे छान असे शेतामध्ये एकदम असं गेटच्या बाहेर ना केली, त्यांना असं शेतातलं फील पाहिजे होता म्हणून त्यांनी दोघांनी केलंय बरं का. चला तर तुम्ही
व्हिडिओ कसा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बंद बिर्याणी खायला या.
आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
इथून नाही.
परत एकदा असं छान असं आमच्या गावाकडली एकदम गावठी पद्धतीने बिर्याणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करायला तर अजिबातच विसरू नका. चला जाता जाता सगळ्यांनी
खायला या.
सबस्क्राईब करा आणि खायला या. चला बाय बाय.
व्हिडिओ का
कशी लागते
अजून एक
थर्टी फर्स्टची?
पार्टी
पार्टी
गेल्या वर्षी मोठी आजी होती,
हा ना, मोठ्या आजीची आठवण आली बाई.
खाल्लेलं तिने.
आता यायची कधी माझ्या
हा ना
मटण देते मला, फिश देते खायला आणि बिर्याणी देते खायला
हा ना हा ना हा ना.
आणि पाला देते खायला.
पल्लवीची थर्टी फर्स्टची पार्टी चालली बघा शेतामध्ये एकदम अशा हिरवा वातावरणामध्ये. दुपारच्या तीन वाजलेत. छान अशी बिर्याणी केली, चिकन बिर्याणी. आणि असं चाललंय त्यांचा बेत खायचा.
किती वाजले?
तीन.
शंभराला फर्स्ट
<laughs>
या.
तिला का रे उन्हात बसवली?
आम्ही थोडी सावलीत बसलो.
तुम्ही तिथं बसाय पाहिजे होतं. तिथं बघ किती छान बसायचं का? देऊ का तुम्हाला सावलीत बसाय?
राहू दे, आता खातोय.
देऊ का?
राहून द्या.
तिखट झाली.